आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. तिळवणी गावातील समस्त बौद्ध समाजाच्या वतीने भंते ए. सुमितबोधी बाल श्रामणेर संघ व धम्मरथाचे अत्यंत उत्साहात स्वागत करण्यात आले. चंदूर तालुका हातकणंगले येथे सुरू असलेल्या बालश्रामणेर 5 दिवसीय शिबिराच्या तिसऱ्या दिवशी बालश्रामणेर संघ व धम्मरथाचे बौद्ध उपासक उपासकांनी फुलांचा वर्षाव करत तिळवणी बस स्टँडपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध विहारापर्यंत स्वागत मिरवणूक काढली. विहारात पोहोचल्यानंतर उपस्थितांनी तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून धम्म रॅलीची सुरुवात केली. ही रॅली शांततेत बुद्धम शरणम गच्छामी अशा नामघोषाने व धम्माचे मानवतावादी विचारांचा जयघोष करत परत विहारात आली. या रॅलीमध्ये तिळवणीतील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यानंतर बालश्रामणेर व पूज्य भंते यांना भोजनदान करण्यात आले. या कार्यासाठी अनेक उपासक उपासिकांनी आपले आर्थिक दान देऊन सहकार्य केले. भोजनानंतर तिळवणी बौद्ध विहाराच्या वतीने दादासो शामराव गायकवाड, जिल्हा संघटक, भारतीय बौद्ध महासभा यांनी गावातील धर्मकार्याबद्दल माहिती देऊन आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी पूज्य भंते सुमितबोधी यांनी उपस्थित उपासक उपासिका यांना धम्मदेसना दिली. अशा प्रकारे अत्यंत बौद्धमय वातावरणात हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी उपस्थित गोविंद कांबळे, सतीश माणगावकर सर, बोधाचार्य संदीप कांबळे चोकाक्कार, बोधाचार्य रमाकांत काकडे, प्रमोद कदम, दादासो गायकवाड, दीपक गायकवाड, उपसरपंच मोहन चव्हाण, संजय कांबळे, वैभव कांबळे, उत्कर्ष कांबळे, प्रवीण म्हेत्रे, अनिल माने तसेच महिला, युवक, युवती उपस्थित होते.
काकाला हात लावा, तुम्ही पण काकाला हात लावा, काकाला हात लावा. लोके पचारो सनादिवासे नो भंते भोजन परिकल्प म्हणा. हे भंतेजी, आम्ही आमच्या धम्माचे कार्य करण्यासाठी सहपाणीदान, खीरदान देत आहोत, तरी तुम्ही दिलेले करावा करावी. द्वितीयंपि सम्मा संबुद्धस्स इमं दानं भोजनानं उदकं वरं बुद्धस्स पूजेमि. दुतियंपि इमं सुपवेञ्जं वरं संघस्स पूजे. धम्मं नमामि, संघं नमामि.
हा,
जय भीम, नमो बुद्धाय. मी निलेश अण्णासो गायकवाड. आज चंदूर येथे सुरू असलेल्या बालसामनेर संघाचं तिळवणी बौद्ध समाजाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. त्याचप्रमाणे तिळवणी स्टँड पासून तिळवणीतील संपूर्ण गावामध्ये तिळवणीतील बौद्ध उपासक उपासिका व तरुण युवक युवती यांच्या उपस्थितीमध्ये असंख्य अशा उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये ही रॅली पार पाडण्यात आली. त्यानंतर संघासाठी भोजनदानाचं आयोजन हे तिळवणीतील बौद्ध विहारात करण्यात आलं होतं. या पुण्यकर्मासाठी तिळवणीतील उपासक उपासिका यांनी आपले आर्थिक सहकार्य केले होते. त्याचबरोबर रविवार तिळवणीतील बौद्ध विहारामध्ये बुद्धवंदना आणि पौर्णिमेलाही बुद्धवंदना, धम्म शिक्षण आणि संस्कार शिबिर असे आयोजित केलं जातं. तिळवणी हे धम्म कार्यामध्ये अग्रेसर असं गाव आहे आणि धम्माचे कार्य तिळवणीतूनही चांगल्या प्रकारे इथून पुढे सुरू राहील. धन्यवाद.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. जगतवंदनीय महाकारुणिक अरहंत सम्यक संबुद्ध तथागतांचा सधम्म, तथागतांचा संघ ह्या तीनही महान विशाल रत्नांना प्रथमतः त्रिवार पंचांग प्रणाम. ज्या महामानवामुळं आम्हाला हे वैभव मिळालेलं आहे. मी तर म्हणतो, खातो तो घास आणि घेतो तो श्वास एकमेव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आहे. त्या प्रज्ञासूर्याच्या धम्म कार्याला कोटी कोटी अभिवादन आणि पंचांग प्रणाम करतो. कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर उत्तर विभागामध्ये जे श्रामणेर शिबिराचं नियोजन होत आहे, आयोजन होत आहे, या जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष राजेंद्र भोसले सर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होतोय. या ठिकाणी आवर्जून सांगतो की हातकणंगले या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये बालश्रामणेर संघ या ठिकाणी बसलेला आहे. तरुण पिढी बुद्ध शासनाकडे आल्याशिवाय हे परिवर्तन होणं शक्य नाही. आपल्या मुलांना, तमाम बहुजनांच्या मुलांना बुद्धाकडे, ज्ञानाकडे, सन्मार्गाकडे आपण घेऊन जाणं फार गरजेचं आहे. आणि ही काळाची गरज आहे की ह्या तरुण मुलांना शिलाचं आचरण काय आहे, शील, समाधी, प्रज्ञेचा अभ्यासही होणं फार गरजेचं आहे. ज्याप्रमाणे आपल्या मनुष्याला अन्नाची गरज आहे, त्याप्रमाणे आपल्याला बुद्ध धम्माचीही गरज आहे. कारण जगामध्ये जर जीवन जगायचं असेल तर शील हा फार मोठा आधार आहे आणि शिलाने जगाची शांतीकडे आपण जाऊ शकतो. बुद्ध धम्म आणि संघाप्रती खूप खूप मी नतमस्तक होऊन पुन्हा एकदा या ठिकाणी आपण सर्वजण ही बुद्धवाणी ऐकत आहात, एवढ्या मोठ्या प्रमाणावर तुम्ही सर्वजण आलेला आहात.
तुम्हा सर्वांप्रती खूप खूप मंगल कामना करतो. आपल्या मुलाबाळांनाही श्रामणेर दीक्षित करा, बौद्धाचार्य करा, केंद्रीय शिक्षित करा आणि त्यांना बुद्ध शासनामध्ये प्रविष्ट होण्यासाठी सहकार्य करा. खूप खूप साधुवाद. मंगल हो, सुखी हो, कल्याण हो.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.